नमस्कार सर्वांना, मी शुभांगी. भगवद्गीतेचा दुसरा अध्याय आपण वाचत आहोत. त्याच्या पुढचे श्लोक पाहण्यापूर्वी एक दोन मुद्दे मी इथे सांगू इच्छिते. अज्ञानानं प्रभावित झालेल्या, गोंधळलेल्या अर्जुनाला भगवंतांनी जो उपदेश केला त्याचा आरंभ आता इथूनच होतो. अर्थातच तो उपदेश, ते ज्ञान अर्जुना इतकंच आपल्यालाही उपयुक्त आणि आचरणीय आहे. पुढच्या काही श्लोकांमध्ये भगवंतांनी आत्म्याच्या विज्ञानाचं विस्तृत वर्णन केलेलं आहे. भगवद्गीतेतील खास वैशिष्ट्यपूर्ण आणि बहुश्रुत तसंच लोकप्रिय असे अनेक श्लोक ह्या अध्यायात आहेत, ते आपण पुढं बघणारच आहोत. चला तर मग आज सुरू करूया पुढचे श्लोक. श्लोक क्रमांक सोळा. नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः. अर्थात असत म्हणजे बदलणारे, नाश पावणारे, आणि सत म्हणजे कधीही न बदलणारे, कायम टिकणारे. देह हा सतत बदलतो म्हणून तो असत, परंतु त्यात असणारा आत्मा ह्याच जन्मात नव्हे तर जन्मोजन्मी तोच असतो म्हणून तो सत. अशा प्रकारे आत्मा आणि आत्म्याखेरीजच्या इतर सर्व भौतिक वस्तू यांचा अभ्यास करून, अनुभव घेऊन तत्वदर्शी पुरुषांनी हा निष्कर्ष काढला आहे. श्लोक क्रमांक सतरा. अविनाशी तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति. अर्थात ज्यानं हे सर्व अनंत विश्व सर्व बाजूंनी व्यापलं आहे त्या सत्तत्वाचा कधीही नाश होत नाही हे लक्षात ठेव. या कधीही आणि कोणत्याही प्रकारे न बदलणाऱ्या सतचा म्हणजेच आत्म्याचा कोणीही नाश करू शकत नाही. श्लोक क्रमांक अठरा. अंतवंत इमे देहा नित्यस्योक्ता शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्मात् युध्यस्व भारत. अर्थात हे भरतवंशीय अर्जुना, शरीरांचा नाश होतो, पण त्यात राहणारा जीवात्मा नाश न पावणारा, कायम टिकणारा आणि ज्याची कल्पनाही करता येत नाही असा अद्भुत आहे. तात्पर्य, काही झालं तरी देह नाशिवंत आहेत, त्यांचा विचार न करता धर्मासाठी म्हणून तू युद्ध कर. श्लोक क्रमांक एकोणीस. य एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. अर्थात हा आत्मा मारणारा आहे असं जो समजतो किंवा हा आत्मा मारला जातो असं जो समजतो ते दोघंही अज्ञानी आहेत. कारण हा जीवात्मा कोणाला मारतही नाही किंवा तो मरतही नाही. श्लोक क्रमांक वीस. न जायते म्रियते वा कदाचिन् नायं भूत्वा भविता वा न भूयः अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. अर्थात कोणत्याही काळी आत्मा कधीच जन्म घेत नाही किंवा मरतही नाही. हा पूर्वी नव्हता आता आहे असं असत नाही, किंवा हा पूर्वी होता पण आता नाही असंही कधी होत नाही. अशा रीतीनं आत्मा हा न जन्मणारा, न मरणारा, शाश्वत आणि अनादी आहे. म्हणूनच शरीराचा वध झाला तरी आत्म्याचा मात्र वध होत नाही किंवा मृत्यू होत नाही. श्लोक क्रमांक एकवीस. वेदाविनाशिनं नित्यं य एनमजमव्ययं कथं स पुरुषः पार्थ कंघातयति हन्तिकम्. अर्थात हे पार्थ, हा आत्मा अविनाशी आहे, नित्य आहे, याला जन्म नाही, याच्यात बदलही होत नाही. हे ज्ञान ज्या माणसाला आहे तो माणूस कोणाला मारू शकेल आणि इतरांनाही कोणाला तरी मारायला प्रवृत्त कसा करू शकेल?
भगवंतांचा हा अनमोल असा उपदेश शक्य तितक्या सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळं आपण याच्यामध्ये पुढे जात राहू असाच सुंदर सुंदर श्लोक आणि त्यांच्या अर्थासह. आज इथेच विराम करूया. उद्या पुढच्या श्लोकांसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांनाच जय श्रीकृष्ण.